नमस्कार सर्वांना, सस्नेह जय जिजाऊ. आज एकोणवीस फेब्रुवारी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. आपणा सर्वांना शिवजयंतीच्या खूप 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 शुभेच्छा. शिवाजी महाराजांबद्दल काय बोलायचं, बोलण्यासारखं बरंच काही आहे आणि काय काय बोलायचं हा प्रश्न आहे. आणि म्हणूनच शिवाजी महाराजांचे जे मावळे आहेत, जे सरदार आहेत, त्यांनी कमावलेली जी माणसं आहेत, ती एक एक व्यक्ती म्हणजे हिरा आहे. प्रत्येक व्यक्तीबद्दल काय बोलू आणि काय नाही असं होतं. त्यापैकीच एक हिरा म्हणजे प्रतापराव गुजर. प्रतापराव यांना प्रतापराव हे नावसुद्धा खुद्द शिवरायांनी दिलेले. तर झालं का झालं काय की आदिलशाहीचा बहलोल खान याने स्वराज्यावर आक्रमण केलं. फार मोठी सेना घेऊन, फार मोठी फौज घेऊन त्यांनी आपल्या स्वराज्यावर आक्रमण केलं आणि रयतेला लुटायला सुरुवात केली. प्रतापराव गुजरांनी प्रतापराव गुजरांच्या सैन्याने या भल्या मोठ्या बहलोल खानाच्या फौजेला चारी बाजूंनी घेरलं आणि तो घेराव इतके दिवसपर्यंत चालू राहिला की बहलोल खानाच्या सैन्याचा अन्न अन्न पुरवठा जो होता किंवा जो साठा होता तो संपत आला आणि त्यांच्या खाण्याची पण सोय बंद झाली, रसद बंद करण्यात आली आणि शेवटी कंटाळून बहलोल खानाला प्रतापराव गुजरांच्या समोर शरण यावं लागलं. आणि प्रतापराव गुजरांनी, त्यांचं काळीज फार मऊ होतं, जरी ते पराक्रमी होते, धाडसी होते, शूर होते, पण साधे होते. त्यांनी बहलोल खानाला सोडून दिलं या शर्तीवर की तो पुन्हा कधीही स्वराज्यावर आक्रमण करणार नाही. पण आपल्या शा शब्दाला जागेल तो बहलोल खानच नाही. बहलोल खानाने पुन्हा एकदा स्वराज्यावर आक्रमण केलं आणि रयतेस कापण्यास सुरुवात केली. ही खबर शिवाजी महाराजांना कळताच त्यांच्या तळपायाची आग मस्तकात गेली, कारण त्यांनी आधीच आज्ञा दिली होती की बहलोल खानाला जिंदा या मुर्दा पकडायचं आहे. आणि प्रतापराव गुजरांनी मात्र त्याच्यावर दया दाखवली, त्याला सोडून दिलं आणि त्याचा परिणाम काय झाला तर त्याने पुन्हा एकदा स्वराज्यावर आक्रमण केलं. आता मात्र राजांना राग अनावर झाला आणि त्यांनी पुन्हा एकदा आज्ञा, एक खलिता पाठवला प्रतापरावांना की खानाच्या तलवारींनी कापली गेलेली रयत आपणास कधीच माफ करणार नाही. त्या खानास गर्दीच मिळवल्याशिवाय आम्हास तुमचे तोंड रायगडी पुन्हा दाखवू नका, जा. राजांचे हे विखारी शब्द स्वाभिमानी प्रतापरावांचे काळीज चिरत गेले आणि दुखावलेले प्रतापराव कसलाही विचार न करता सोबत असलेल्या केवळ सहा सरदारांसह बहलोल खानाच्या सतरा हजार सैनिकावर तुटून पडले. आणि त्यातूनच उदयास आलं एक गीत कवी कुसुमाग्रजांचं, वेडात मराठे वीर दौडले सात. तुम्हीच विचार करून बघा की सतरा हजार सैन्याच्या धुमश्चक्रीमध्ये जेव्हा हे सात सरदार घुसले असतील, काय तो पराक्रम, काय ती तलवार चालली असेल आणि खरंच त्यातला तो पराक्रम, त्यांची ती वीर गती प्राप्त होण्याची प्रक्रिया या गाण्यामध्ये अतिशय सुंदर अशी स्वरबद्ध शब्दबद्ध केलेली आहे. म्यानातून उसळे तलवारीची पात, म्यानातून उसळे तलवारीची पात, वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले सात, म्यानातून उसळे तलवारीची पात, वेडात मराठे वीर दौडले सात. ते फिरता बाजूस डोळे किंचित ओले, सरदार सहा सरसावनी उठले शेले, रिकबीत टाकले पाय झेलले भाले, उसळले धुळींचे मेघ सात निमिषात, उसळले धुळींचे मेघ सात निमिषात, वेडात मराठे वीर दौडले सात. असा एक एक हिरा, एक एक स्वामीनिष्ठ, एकनिष्ठ माणूस कमवायला शिवाजी महाराजांनी काय काय नसेल केले. आणि खरंच जेव्हा असा स्वामीनिष्ठ एक एक हिरा जेव्हा गळून पडतो तेव्हा महाराजांना काय यातना होत असतील हे आपण कल्पनेतही समजू शकत नाही. तर अशाच महाराजांच्या एका एका मावळ्याला आपण जाणून घेऊया, अभिवादन करूया आणि हृदयातून कृतज्ञता व्यक्त करूया. हीच शिवजयंतीला खऱ्या अर्थाने आपली मानवंदना असेल. धन्यवाद.